नमस्कार, मी ऋतुजा. या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय जे पी आर चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क करा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये नशेचं औषध घेऊन त्याची विक्री करणाऱ्या रॅकेट पोलिसांनी उद्ध्वस्त केलंय. उत्तर प्रदेशच्या कानपूरवरून औषधांच्या बाटल्यांची ऑर्डर घेऊन छत्रपती संभाजीनगर मार्गे नाशिक, मालेगावमध्ये नशेसाठी तस्करी होत होती आणि ह्या रॅकेटचा अंमली पदार्थ प्रतिबंधक पथकानं पर्दाफाश केलाय. यामध्ये एकूण एक्केचाळीस आरोपी होते, त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय आणि तेरा आरोपी यांना अटकही झाली आहे. ह्या आरोपींना गुन्हे शाखेनं सेंटर नाक्यापर्यंत त्यांची धिंड काढली होती आणि चार ठिकाणी त्यांना खाली सुद्धा बसवण्यात आलं. नागरिकांना आवाहन करण्यात आले की जर नशेचा बाजार जर कोणी करत असेल तर त्याची माहिती पोलिसांपर्यंत द्यावी.
हे जे आरोपी आहेत हे सिरप अ, विकताना मिळून आलेले आहेत. यांना अशाच पद्धतीनं शहरामध्ये जे कोणी बटन, सिरप, गांजा विक्री विक्री करल आणि ते मिळून येईल त्यांची यापुढे भविष्यात अशाच पद्धतीनं सिटीमध्ये मिरवणूक काढण्यात येईल. आज रेंगटीपुरा, बायजीपुरा आणि मोठी कारंजामधून हे यांची धिंड काढण्यात आलेली आहे.
किती आरोपी आरोपी किती?
अ, एकूण तेरा आरोपी आहेत, दोन आरोपी तपासकामी बाहेर आहेत, हे एकूण अकरा आरोपी होते.
तर हे, अ, एका पोलीस स्टेशनमध्ये यांच्या काही केस वगैरे दर्ज आहे का यांच्या नावावर?
अ, ते आहे तुम्हाला ते बाकी माहिती अ, शेळके साहेब देतील. Okay, thank you.